मनोजदादा जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीमध्ये आलेले आहेत आणि इथे सारी स्वच्छता केलेली आहे.
आता समाजाने कोणाला केलंय, काय केलंय हे समाजाला माहिती. त्याच्यामुळं समाज सांगल ना, आम्ही याला केलं तो कसं काय काम करत नाही ते मी बघतो. आता तो कोणत्याही पक्षाचा असू द्या, तो कोणत्याही पक्षाचा उमेदवार असू द्या, तो कोणी पण असू द्या, मराठ्यांनी ज्याला मतदान केलंय, कारण मराठ्याच्या मताशिवाय कोणत्याच पक्षातला उमेदवार या महाराष्ट्रात निवडून येऊ शकत नाही. त्यामुळं मराठ्यांनी ज्याला ज्याला मतदान केलंय त्यांना त्यांना पुढच्या काळात मागण्याच्या बाबत बोलावं लागणार आहे, आंदोलनात पण सहभागी व्हावं लागणार आहे आणि अडीअडचणी आलेल्या गोरगरीब मराठ्यांना त्याला साथ द्यावी लागणार आहे. ही प्रक्रिया त्या उमेदवाराला राबवावीच लागणार आहे, मग तो कोणत्याही पक्षात असू द्या. मग मराठ्यांनी तुला मतदान केले त्याशिवाय तू निवडून आलेला नाही. आणि हे मराठ्यांनी सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुमच्या मताशिवाय तो निवडून आलेला नाही, पक्षात कोणताही असू द्या, कोणत्याही पक्षात असू द्या. पुन्हा पुन्हा तेच सांगतोय मी, तो कोणत्याही पक्षात असू द्या उमेदवार, मराठ्यांच्या मताशिवाय तो निवडून आलेला नाही. इथून पुढच्या काळात त्यानं सगळं गोरगरिबांना सहकार्य करायचंय, आंदोलनात पण जायचंय आणि त्यांनी मागण्या पण मांडायच्या, हे काम त्याला करावं लागणार आहे. आणि मराठा समाज सुद्धा मला येऊन सांगणार आहे की आम्ही याला याला सहकार्य केलतंय, याला याला मतदान केलतं, हा निवडून आलेला आहे. मग तो कोणत्याही पक्षात असू दे, तो कसा काम करीत नाही ते आम्ही बघतो मग. आणि तो मराठ्यांच्या विरोधात बी इथून पुढे कसा बोलतोय ते बी बघतो आम्ही आता. म्हणजे निवडून आला मराठ्यांच्या मतावर आणि आल्याच्या नंतरचा विषय झाला आणि पुन्हा बरळायला लागला पक्षाच्या बाजूने, मग त्याच्याकडे आम्ही बघणार तो कसा फिरतोय, कसा फिरतोय ते बघणार आहे. म्हणजे मतदान झालं तुला मराठ्यांचं, निवडून आला, पक्षात कोणत्या असू दे, लागला का लगेच वर मुंडका करायला, पक्षाच्या बाजूने बोलायला. त्याच्यामुळं मराठ्यांचा कंट्रोल त्यांच्यावर असणार शंभर टक्के.
महायुतीला फटका, महाविकास आघाडीला फायदा होईल असं सुद्धा या सर्वेत म्हटलंय.
नाही, मी सांगितलं नाही ते सर्वे काय आहे, म्हणजे ते बुद्धिजीवी लोक असतात, त्यांनी खूप त्यात मेहनत घेतलेली असती, त्यांनी तेवढं त्याच्यात खोलवर जाऊन काम केलेलं असतं.
हं. हं.
त्यामुळं त्यांचं काय होईल नाही होईल आता मला इतकं त्याच्यातलं माहिती नाही, परंतु मी तर स्पष्ट सांगितलं ना, मी मैदानातच नव्हतो, मी मैदानातच नव्हतो, माझा समाज पण मैदानात नव्हता. त्यामुळं अंदाजा काय सांगणार, मला काय सांगता येणार नाही त्यातलं. पण एक अंदाजा मी सांगितला, मराठ्यांच्या मताशिवाय कोणत्याच पक्षाचा उमेदवार या राज्यात निवडून येऊ शकत नाही. मग मराठ्यांनी ज्यांना ज्यांना मतदान केले, मराठ्यांनी इथून पुढे आता त्याच्या मागं लागायचं की या मागण्या मांड, या आंदोलनात ये, परत तू आम्हाला अडी अडचणी आल्या सहकार्य कर, ही मराठ्यांची आता जबाबदारी. आणि मला जरी सांगितलं त्यांनी, माझी पण जबाबदारी, मला जरी सांगितलं मराठा समाजाने की आम्ही याला मतदान केलं होतं, मग ते कसे तुमचे कामं करत नाही ते मी बघ, कारण कोणत्या पक्षातला निवडून येऊ द्या, मराठ्यांच्या मताशिवाय निवडून येऊ शकत नाही. आणि तो मराठ्यांशी कधीच धोका करू शकत नाही, गद्दारी करू शकत नाही. त्यांनी जर केली त्याला फिरून सुद्धा देणार नाहीत मराठी.
हं.
हो, राज्यात
अं, तुम्ही जे आव्हान केलं होतं की अन्याय करणाऱ्यांना पाडा, त्या पद्धतीनं समाजानं कार्यक्रम केला, मतदान केल्याचं म्हणता येईल.
मराठा समाजाला लोकसभेला जे सांगितलं तेच मी विधानसभेला सांगितलं.
हं.
कोणाला पाडा, कोणाला निवडून आणा, बंधन मुक्त केलं समाजाला. तसंच विधानसभेला सुद्धा मी सांगितलं होतं की तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणा त्याला आणा. समाज हा मी बंधन मुक्त केला, कोणाच्या दावणीला बांधला. माझा ऐकतोय म्हणून मी काय एवढा मोठा देवासारखा समाज मी कोणाच्या दावणीला बांधला नाही. त्यामुळं मराठा समाजाने त्यांचा क्षमतेवर त्यांनी बरोबर कार्यक्रम लावला.
हं.
आणि मी पुढं सांगितलं ना, आता ही विषय संपलेला, याच्या पुढचंही सांगून ठेवलं की मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय, मराठ्यांच्या मताशिवाय कोणत्याच पक्षाचा उमेदवार इथं निवडून येऊ शकत नाही.
हं.
मराठ्यांनी ज्याला मतदान केलंय त्याची जबाबदारी आता इथून पुढं, त्याच्या मागण्याच्या बाबत, आंदोलनाच्या बाबत, अडीअडचण आल्या गोरगरिबाला त्याच्या बाबत त्याला पळावं लागणार आहे.
हं. हं.
आणि मराठा समाज सुद्धा मला सांगणार आहे. बघा तुम्ही एक महिन्याच्या नंतर आता एकदा सगळे निकाल फिकाल लागू द्या, मराठा समाज मला येऊन सांगणार आहे आम्ही याला याला मतदान केलं. मग तो कसा काम करीत नाही बघतो आम्ही, कारण इथं कोणत्याच पक्षाचा माणूस मराठी निवडून येऊ शकत नाही. त्यामुळं त्याला वळवळ करता येणार नाही, पक्षाच्या बाजूने बोलून त्याला चालणार नाही. मतदान मराठ्यांनी केलं त्याला मराठ्यांच्या बाजूने बोलावं लागणार आहे, त्याला लढावं लागणार आहे, आंदोलनात ताकद लावावी लागणार आहे, यावंही लागणार आहे, मागण्याबाबत पुरी ताकद त्याला लावावं लागणार आहे. हे त्याची आणि गोरगरिबाला सहकार्य सुद्धा त्याला मदत करावं लागणार अडीअडचणीच्या काळात. म्हणून मराठ्यांशिवाय इथं पान हलू शकत नाही.
हं.
आणि धोका दिला, दगा फटका गद्दारी मराठीशी केली तर त्याला राज्यात मराठी फिरून देत नाही.
हं.
हा, मराठीने मतदान केले कोणत्या पक्षाचा उमेदवार असू द्या, हा त्याला मराठीने मतदान केले त्याला फिरूनच देत नसते.
हं. हं.
हा, पुढं परत आमच्याशी खेटायचंय त्याला मराठीशी, त्याने एवढं सोपं नाही समजायचं ही गोष्ट.
तर हे होते मनोज जरांगे पाटील आणि त्यांनी झिनियाच्या सर्वेवरती त्यांची